ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आपण बघतोय श्रीमद भगवद्गीता हा आपला पवित्र धर्मग्रंथ आहे आणि या ग्रंथातील आज आपण चौथा श्लोक बघत आहोत. अत्र शूरा महेश्वासा अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटस्य द्रुपदस्य महारथा. या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की दुर्योधन बोलत आहे, दुर्योधन द्रोणाचार्याला बोलत आहे की समोरील पक्षामध्ये, पांडव पक्षामध्ये कोण आहेत, महारथी कोण आहेत, तर भीम आणि अर्जुन, विवाह युयुधान आणि विराट आणि द्रुपद हे महारथी आहेत. या श्लोकामध्ये असं सांगत आहेत, दुर्योधन हा द्रोणाचार्याला सांगत आहे की समोरच्या पक्षामध्ये जे महारथी आहेत ते भीम आहेत, अर्जुन आहे, युयुधान आहे, विराट आहे आणि द्रुपद आहे, हे सगळे महारथी आहेत. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजस्य वीर्यवान पुरुजित कुंतीभोजस्य शैव्यस्य नरपुंगव. यानंतर पुढील श्लोकामध्ये धृष्टकेतू, चेकितान, काशीराजा, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य हेही महारथी आहेत. युधामनुष्य विक्रांत उत्तमौजास्य वीर्यवान पुर <clears throat> सौभद्रो द्रुपदेयास्य सर्व एव महारथा. युधामन्यू, विक्रांत, उत्तमौजास आणि सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि द्रुपदीचे पाच पुत्र, अशा प्रकारे महारथीचे वर्णन दुर्योधन द्रोणाचार्याला सांगत आहे की जवळपास पांडवाकडे कोण कोण महारथी आहेत त्याचं वर्णन केलेलं आहे. भीम आणि अर्जुन, युयुधान, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, बलशाली पुरुजित, कुंतीभोज, शैब्य, युधामन्यू, शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू, द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्व महारथी आहेत. अशा प्रकारे सर्व महारथीचं वर्णन केल्यानंतर दुर्योधन पुढं बोलतोय, भवान भीष्मस्य कर्णस्य कृपस्य समितिंजय अश्वत्थामा विकर्णस्य सौमदत्तिस्तथैव च तर हे आचार्य, आपल्याकडे तुम्ही स्वतः म्हणजे द्रोण, भीष्म, कृप, कर्ण, विकर्ण, अश्वत्थामा, भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र अशा प्रकारे सात महारथीचं वर्णन केलेलं जातं. आणि पांडव पक्षाकडे जवळपास पंचवीस महारथीचं वर्णन केलेलं आहे. तर आपल्याकडे फक्त सात महार सा सात जे मेन कमांडर आहेत, चीफ आर्मी चीफ आहेत, ते सात आहेत आणि पांडवाकडे हे पंचवीस आहेत जवळपास. अशा प्रकारे दुर्योधन वर्णन करत असतो. आणि त्याच्यामध्ये द्रोणाचार्यासाठी द्विजोत्तम हा जातीवाचक शब्द वापरून त्याला डिवचलं जातं. आणि पुढील श्लोकामध्ये म्हणतात, अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविता नानाशस्त्रप्रवणाः सर्व युद्ध विशारदा. अशा प्रकारे दुर्योधन द्रोणाचार्याला सांगत असतो की पांडवाकडे हे महारथी आहेत आणि आपल्याकडे हे हे महारथी आहेत. त्याच्यामध्ये असं म्हणतात नंतर की अन्येच भवा शूरा, म्हणजे अजूनही भरपूर काही योद्धे आहेत, ते माझ्यासाठी आपला जीव त्याग जीव द्यायला तयार आहेत, प्राणत्याग प्राणाचा त्याग करायला तयार आहेत. म्हणजे पांडवाकडच्या सैन्याचं वर्णन करताना व्यासांनी चार श्लोक लिहिलेले आहेत, जवळपास पंचवीस महारथीचं वर्णन केलं. आणि ज्यावेळेला दुर्योधन आपल्याकडील सांगतात ते एका श्लोकामध्ये सात महारथीचं वर्णन करून करून म्हणतात की अजून भरपूर आहेत, मोजता येत नाहीत इतके अन अगणित आहेत आणि ते सगळे माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. या ठिकाणी लक्षात येते की की ही युद्ध कौरव आणि पांडव याच्यामध्ये चाललेलं आहे. तर यामध्ये दुर्योधनाच्या बोलण्यातून काय दिसतं की दुर्योधनासाठी जीव जीव द्यायला तयार आहेत. म्हणजे दुर्योधन हा एक व्यक्ती आहे आणि म्हणजे एक विचार आहे की व्यक्तिवादी विचार, की व्यक्तिपूजा, व्यक्तीसाठी म्हणजे दुर्योधनासाठी जीव द्यायला तयार आहेत. म्हणजे की एखाद्या सिद्धांतासाठी की स समाजाच्या कल्याणासाठी किंवा देशाच्या कल्याणासाठी असं दुर्योधनाचं म्हणणं नाही, तर माझ्या स्वतःसाठी जीव द्यायला तयार झा झालेले आहेत. आजही आपण समाजामध्ये बघतो की व्यक्तीसाठी लोक रस्त्यावर उतरतात. एखादा व्यक्ती जसा दुर्योधन आहे, त्याचे ज्या काही दुष्कृती करणाऱ्या अवलादी आहेत त्या त्याच्यासाठी स्वतःचा प्राण द्यायला तयार आहेत. आणि कित्येक आता आपण बातमी वाचतो की अमुक अमुक दुष्कृती करणारा माणूस आहे आणि त्याच्या त्याच्यासाठी अमुक अमुक लोक रस्त्यावर उतरले. म्हणजे जे काही लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत, दुर्योधनाच्या प्रवृत्तीचे आहेत, त्याच्याकरता लोक रस्त्यावर उतरतात आणि स्वतःचा जीवसुद्धा देतात. हे महाभारत पाच हजार वर्षापूर्वी घडलं आणि आता त्याचा काय उपयोग आहे? तर आता हेच आहे की दुर्योधनाच्या अवलादी आजही आहेत आणि अशा दुर्योधनासाठी हजारो हजारो लोक एक आपला स्वतःचा जीव त्याग द्यायला प्राणत्याग प्राण त्यागायला तयार आहेत. त्यावेळेलाही होते आणि आजही आहेत. म्हणून आपल्याला भगवद्गीतेची गरज आहे की आपण कोणाला आदर्श मानतो, व्यक्तीला की विचाराला? हा महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण विचाराला आदर्श मानलं पाहिजे, व्यक्तीला नाही. व्यक्तीला जर आदर्श मानू तर व्यक्तीने काही चुका केल्या तर त्याला आपला पाठिंबा नसायला पाहिजे, तर आपण विचारपूजक आहोत. व्यक्ती चुकीचा जरी असला तर त्याच्या पाठीमागच जाणं म्हणजे ही व्यक्तिपूजा आहे. आणि दुर्योधनाच्या बोलण्यातून असं जाणवतं की तो म्हणतो की अन्येच भवा शूरा मदर्थे त्यक्त जीविता नाना शस्त्रप्रणः सर्वे युद्ध विशारदा. सर्व युद्धात विशारद असलेले अनेक लोक आहेत की जे माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. अशा प्रकारे दुर्योधनाचं जे बोलणं आहे तर हे आपल्याला सांगतं की व्यक्तिपूजा दुर्योधन मानत होता आणि मी श्र सर्वश्रेष्ठ आहे आणि माझ्यासाठी प्राणत्याग करायला इथे युद्धभूमीवर अनेक वीर आलेले आहेत असे तो द्रोणाचार्याला सांगत आहे. तर आपण बघूया की पुढे दुर्योधन अजून द्रोणाचार्याला काय बोलतोय. जय मल्हार.